छोट्या पडद्यावरील प्रसिद्ध कॉमेडी show chala hawa yeu dya तर दुसरं पर्व आता लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. ही बातमी वाचताच राशीचक्रकार SharadUpadhya यांनी निलेश साबळे यांना खुलं पत्र लिहिले. फेसबुकवर त्यांनी लांबलचक पोस्ट करत निलेश साबळे यांनी chala hawa yeu dya सेटवर कशी वागणूक दिली या संदर्भात लिहिले. काही वर्षापूर्वी chala hawa yeu dyaच्या एका एपिसोडमध्ये SharadUpadhya यांनी हजेरी लावली होती. आता निलेश साबळे दुसऱ्या पर्वात सूत्रसंचालन करत नाही ही बातमी वाचल्यानंतर फेसबुकवर पोस्ट केली आहे. ते लिहित आहेत, आदरणीय निलेश साबळे, आपल्याला हवा येऊ द्याच्या दुसऱ्या पर्वातून डच्चू देत त्या जागी अभिजीत खांडकेकरना आणल्याची बातमी पेपरमध्ये वाचली. वाईट वाटले पण आश्चर्य नाही. मला तुम्ही एकदा बोलवले होतं, त्याचप्रमाणे मी 11 वाजता पोहोचलो, पण 3 वाजेपर्यंत त्या रूममध्ये कोणीच फिरकलं नाही. मला पाणी हवे होते पण एक दोघांना सांगून ते आणतो म्हणाले आणि ते गेले, आलेच नाही. मला रूम सोडू नका असे सांगितले होते. निलेश, तुम्ही इतरांच्या रूममध्ये जाऊन गप्पा मारत होतात पण माझ्या रूममध्ये डोकावलात, तेही थेट 4 वाजता. स्माईलही न देता स्टेजवर गेलात. इतरांचे शूट खूप वेळ केलात पण मला 6 वाजता बोलून घाईघाईत 15 मिनिटात सारे आटोपले. त्याचवेळी इतर कलावंत मध्ये मध्ये बोलत होते. माझा सारा दिवस फुकट गेला. एडिटिंगमध्ये माझी उत्तरे गाळलीत. बाहेर आपली भेट झाली तेव्हा वडिलांच्या नात्याने मी काही सल्ले दिले, पण कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून आपल्या डोक्यात हवा गेली. दुसऱ्यांच्या विषयाबद्दल आदर ठेवायचा असतो, पण तुम्ही बेपर्वा होता. त्याचवेळी मला वाटले की हा अहंकार किती वाईट आहे. गर्विष्ठ माणसे एखादी पोस्ट मिळाली की ती थाटात येते आणि सर्वनाश होतो. स्टेजवरही तुम्ही साऱ्यांना आपलंसं केलं नाही. आपले सादरीकरणही आकर्षक होत नव्हते. या साऱ्याचा परिणाम म्हणजे तुम्हाला चॅनलने बाहेर काढलं. निलेशजी, सर्वांना मन मिळवून असावं, साऱ्यांना सांभाळून घ्यावं, मग सारे एकजुटीने काम करून कार्यक्रमाची चर्चा होईल. अभिजीत खांडकेकर ही धुरा चांगली सांभाळतील. मला यांचा सहवास मिळाला आहे, पण अनुभवही आहे. त्यांना मार्गदर्शन करा. इंडस्ट्रीत आपल्याविषयी असलेले गैरसमज आपल्याला चांगल्या कामातून दूर करा. आपल्याला ईश्वराची साथ लाभो ही विनंती. या पोस्टवरून SharadUpadhya यांनी निलेश साबळेवर निशाणा साधलाय. तसंच त्यांना 4 गोष्टी शिकवणही दिली. उपाध्यायच्या या पोस्टवरून अनेकांनी कमेंट्स देखील केल्या. बरं झालं निलेश साबळेचीही बाजू दाखवली, तसंच त्यांना 4 गोष्टींची शिकवणही दिली. एकूणच तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.